नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला दाखवणार आहे, नवरात्र तर आज चालूच आहेत ना, म्हणून उपवासाची आमटी दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीतली उपवासाची आमटी तुम्हाला दाखवणार आहे. खरंच अशी ब केली नाही आमटी तर तुम्ही वाटीभरून पी प्याल पण इतकी छान लागते. तर तुम्ही आता ही आमटी बनवणार आहे, पण ही कशाबरोबर खाणार तुम्ही? ही आहे वरईचा भात तर चाल आहेच, परत वरईच्या भाकरी पण बनवतात, राजगिरीच्या भाकरी बनवतात, खिचडीबरोबर, म्हणजे अनेक प्रकारे रताळीबरोबर, हे बऱ्याच ठिकाणी चालू शकते आमटी. ही आमटी एकदम जबरदस्त आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीतली आमटी दाखवणार आहे, पण उपवासाला चालणार आणि कधीही खा तुम्ही, म्हणजे को ज्याला उपवास नाही ते पण खाऊ शकतं आणि ज्या ज्याला आहे ते पण खाऊ शकतं. अशी साध्या सोप्या पद्धतीतली ही आमटी दाखवणार आहे. तोंडाला चव आणणारी आमटी. अगदी खरंच उपवास असला तर ही आमटी खाल्ली ना तुमच्या तोंडाची चव येणारच, डोकं दुखायचं कमी होणार तुमचं. तर आता मी चा पाहता शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी भरून आणि मी ती भाजून घेणार आहे. मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे आपल्याला, पहिली गोष्ट ती करायची. छान अशी मंद आचेवर खरपूस मस्त भाजून घेतल्यावर मग त्याची चव अनेक वाढते, गुणाने वाढते भरपूर. ह्याच्यात काय काय घालणार आहे मी आणि कशी बनवणार आहे, आणखीन कुठली वेगळी पद्धत घाल करणार आहे, तुम्ही करत असणार आहे, मला माहिती आहे ही बऱ्याच लोकांना येतं असणार ही आमटी, पण अशा पद्धतीने नसेल येत. मध्ये टिप्स सांगणार आहे ते पण लक्षात ठेवा. एक टिप्स आहे अशी ना, तर तुमच्या ही आमटीला खरंच चव देणारच. तर पहा तुम्ही आता कुठली टिप्स आहे ती सांगणार आहे मी. ती आमटी खरंच तुम्ही ख खाणारच, म्हणजे ही बटाट्याची भाजी केली आणि त्याच्यात ओतून जरी खाल्ली ना आमटी तरी छान लागते, म्हणजे कशात पण खाऊ शकता तुम्ही आमटी, एवढी छान लागते उपवासाचं खरंच. आणि नुसती चमच्याने घेतली पिली ना तरी चालते. तर आता इथे एक बटाटा घेतलेला आहे पहा. मी आता ही आमटी करणार आहे सात आठ माणसांची, भरपूर करणार आहे. तर आता आमच्याकडे कसं आहे, सगळ्यांनाच उपवास आहे, तर वेगवेगळे पदार्थ रोजचे चालू असतात, काय ना काय काय ना काय फराळाचे. तर आज तुम्हाला आमटी दाखवते. ही आमटी सर्वांना आवडते, आम्ही रोज बनवतो ही आमटी. भले दुसरे वेगळे वेगळे पदार्थ बनवतो पण ही आमटी मात्र रोज बनवतो. म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण शेअर करावं ही आमटी कशा पद्धतीने बनवायची आणि खरंच खायची कशी. तर इथे बा हे बटाटा सोलून घेतलेला आहे. आता हे साल बाजूला काढते आणि बटाट्यात पाणी टाकून ठेवते. आता ह्याला सामग्री जास्त लागतच नाही. तर हे पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला मी चिरून घेणार आहे. कशा पद्धतीने चिरावं, अशा पातळ खापा करायच्या. कशाला करायच्या, का करायच्या ते मी पुढे सांगते. अशा पातळच का खापा करायच्या ह्याच्या ह्याच्या त्याचं कारण आहे. तर अशा पातळ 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 खापा करून घ्यायच्या मस्त.
पुढे गेल्यावर तुम्हाला कळेलच कशासाठी पातळ आहे त्या. आणि ही एक टिप सांगणार आहे मैत्रिणी, ती लक्षात ठेवा. तुमची आमटी मधुर होणार, तुमची आमटी स्वादिष्ट होणार ही टिप्स जर वापरली तर. तुम्ही नक्कीच वापरत नसणार ही टिप, जरी की करत असणारी कोणी ही आमटी वेगळ्या पद्धतीने जरा थोडी हटके असते, वेगळे प्रत्येकाची सारखी नसती, पण ही टिप्स नसून वापरत तुम्ही कधीच. तर मी टिप्स सांगणार आहे पुढे. आता हे दाणे भाजून घेतलेले आहेत. आता मी दाण्याची साल बिलकुल काढणार नाही, असेच ठेवणार आहे. मेन गोष्ट सालीचं जीवनसत्व आहे म्हणून साल काढणार नाही. आता थंड पडून द्यायचं त्याला व्यवस्थितशीर, म्हणून ताटात ओतून ठेवलेले आहे मी, कारण की थंड होण्यासाठी. मी जास्त करपवलं पण नाही, थोडेसे डाग पडलेले आहेत पहा, असेच भाजायचे म्हणजे त्या आमटीला खमंगपणा सुटणार. आता हे थंड होत आलेलं आहे पहा. ताटातच ओतायचं, कढईतून काढल्यावर ताटात ओतायचं ते, नंतर मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची. आता हे थंड झालेले आहे, मी आता भांडं घेते, थांबा आता पण दाखवते. मिक्सरचं भांडं घ्यायचे, हे पहा ओतायचं त्याच्यामध्ये. हे शेंगदाणे थंड झालेले, आपल्याला मिरच्या घ्यायच्यात, भरपूर मिरच्या घ्यायच्यात, म्हणजे जराशी झणझणीत करायची ही आमटी, या मुळमुळीत नाही करायची बघा. सात आठ माणसाला आहे ना आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत. जिरं घेतलेलं आहे पहा, जिरं तुम्हाला आता नंतर पण वापरायचं म्हणून मी अर्धं ठेवलेले आहे, अर्धं घेतलेले आहे. कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरची देठं टाकली आहेत बघा मी जास्त करून, आणि पाणी टाकून ह्याला वाटून घ्यायचं. ह्याला पाणीच टाकायचं मेन, कोरडं वाटायचं नाही, पाणीच टाकून वाटायचं याला. आणि ह्याला बारीक नाही एवढं वाटायचं, एकदम असं थोडं बारीक थोडं जा असं मीडियम असं वाटायचं. तर कढई ठेवलेली आहे तापायला, मी हे वाटून पण घेते आणि तुम्हाला दाखवते पण. हे आता बघ पाणी टाकून झालेले आहे, आता मी झाकून ठेवते आणि वाटून पण घेऊन दाखवते तुम्हाला. ते वाटलेलं पण आहे, मी आता दाखवते मध्ये वाटल्यावर काढल्यावर. एक छोटासा बघा स्पून आहे, जास्त तेल नाही, का की शेंगदाण्यात भरपूर तेल आहे. आपल्याला तेल दिसणार ते शेंगदाण्याचे, म्हणून थोडंसं जिरं तडतडण्यासाठी किंवा मोहरी थोडी, मोहरी नाही घालायची आपल्याला, कोथिंबीर थोडी करपण्यासाठी, खरपूसपणा येण्यासाठी कोथिंबीरला म्हणून तेल वापरायचे, नाही तर तेल नाही वापरलं तरी चालतं ह्याला. हे पहा आता हे फोडणी छान बसलेली आहे आपली मस्त. आता आता ह्याच्यात ओतायचे आपण ते वाटले, हे बघ अशा पद्धतीने वाटले आहे मी पहा. तर हे ओतून देते मी ह्याच्यात. बघा किती साधी सोपी आहे. आता हे मेन टिप्स सांगते तुम्हाला. आता आपण ओतले ह्याच्यात, पण ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी बिलकुल वापरायचं नाही, गरम पाणी घालायचे. आपल्याला किती वाढवायचे ना तेवढं गरम पाणी, कोमट असलं तरी चालेल पण गरम पाणी घ्यायचं, थंड घालायचं नाही. थंड घातल्यामुळं काय होतं, चव कमी होते त्याची, म्हणून गरम पाणी वापरायचं. कोमट पाणी, गरम पाणी, उकळतं पाणी असं वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने वापरायचं आणि मग पहा ती आमटी काय बनते ती उपवासाची. त्याच्यात आपण तुम्ही करत असणार आहे, पण जे उपवास नसला तर कोणी कांदा घालतं, कोणी हळद घालतं, कोणी काय कोणी काय असं भरपूर घालतं त्याच्यामध्ये. पण उपवास आहे म्हणून फक्त मी जिरं कोथिंबीर घातलेली आहे. आता मला सात आठ माणसाचं करायचे म्हटलं अजून मला हवी. आणि ही आमटी ना पातळच छान लागते, घट्ट नाही करायची हिला कधी. जेवढी पातळ असेल ना तेवढी खूप अप्रतिम लागते, म्हणून ही आमटी लक्ष द्यायची, पातळ नाही करायची. हे बटाटे आहेत ना हे सोडले आतमध्ये. आता तुम्हाला माहिती आहे का मी काय सांगितलेलं, बटाट्याच्या पातळ खापा करा का केल्या म्हणून, तर ह्या ह्या आमटीला वेळ लागत नाही शिजाय. एक कडा आला का आमटी शिजती, उकळी फुटली का आमटी शिजती म्हणायचं. मग ह्याला थोडा वेळ एवढ्या पातळ खापा केल्यात ना, जरासे दोन उकळ्या इथपर्यंत ठेवायची, लगेच त्या पातळ खापा पण शिजतात, म्हणून पातळ खापा केलेल्या आहेत. अशा छोट्या छोट्या टीप आहेत, लक्षात ठेवा, पुढे तुम्हाला कामाला येतील त्या टिप्स. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे का नाही मैत्रिणींनी ही आमटी, पहा बरं किती अप्रतिम आहे, रंगही सुंदर दिसतो तिचा आणि खूप छान दिसते, खायला तर तेवढीच अप्रतिम आहे. आता त्याला थोडंसं पाणी अजून मला घालावं वाटतं की अजून थोडं बटाटे शिजल्यावर किंवा अजून थोडीसं उकळी आल्यावर त्याला थोडं आटणार ते पाणी, मग थोडंसं पाणी घालायचे मला अजून असं वाटतं. हे बघा थोडं मी पाणी टाकते अजून. आता ही पुरेशी झालेली आहे. आता हे उकळी आली का बटाटे पण शिजतील का की कोमट पाणी आहे आपले सर्व, उकळी पण लगेच येईन त्याला. हे बघा दणदणा उकळी येऊन मी थंड करून घेतलेली आहे. उकळी झालेली आहे, शिजलेली आहे आपलं. आता पाहू दाखवते तुम्हाला.
हे बघा लगेच शिजते ते, वेळ लागत नाही, लगेच मोडून जाते बघा. हे शिजलेली आहे, ही आमची झाली आमटी आपली झालेली आहे मस्त. तुम्हाला वाटलं ह्याच्यात वाटलं नाही घातलं नाही तरी चालेल, पण वाटलं तर तुम्ही थोडंसं खोबरं पण किसून घालू शकता असं वाट वाटणाला, पण नाही घातलं तरी छानच आहे. म्हणजे तुम्हाला आवडलं तर घाला, तसं काही जरूर नाही घालायची, ह्याच्यातच छान होती आमटी. तर मी काढून दाखवते तुम्हाला. अगदी सुरेख आमटी झालेली आहे, चविष्ट खूप. आणि ह्या नवरात्रीमध्ये आमच्याकडे तर रोजच बनते ही आमटी, कंटाळत नाही कोणीच आमटीला. या तुम्ही खिचडी केली त्याच्याबरोबरही खाऊ शकता, तुम्ही भात केला वराईचा त्याच्याबरोबर खाऊ शकता, वरईच्या राजगिरीच्या भाकरी बनवल्या त्याच्याबरोबर खाऊ शकता. म्हणजे अनेक प्रकार आहे. तुम्ही हे केले बट साबुदाण्याचे वडे केले त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. मध्ये टाकून आपण वडा सांबार कसा बनवतो खातो त्या पद्धतीने. म्हणजे अनेक ठिकाणी पहा किती सुंदर रंग आलेला आहे तिला, दिसती पण सुंदर, बिना हळदीची बिना काहीच नाही वापरलेली ही अशी उपवासाची आमटी मैत्रिणी तुमची नवरात नवरात्रीमध्ये एकदा बनवून पहा. खूप अप्रतिम टेस्ट आहे, खूप छान लागती, मस्त, अगदी पाहताच तोंडाला पाणी सुटतं ही आमटी. तर चला नवीन काहीतरी वेगळं घेऊन येते परत. बाय.